नमस्कार मैत्रिणींनो, आज पाहूया आपण मैसूर पाक. एकदम सोपी पद्धत आहे, फक्त या रेसिपीसाठी पेशन्स पाहिजे, म्हणजे थोडा वेळ लागतो याला. हे बघा, एकदम कमी साहित्यात होते. एक वाटी साखर घेतली आहे मी. एक जाडबुडाची कढई घ्यायची किंवा नॉनस्टिक कढई घ्यायची. एक वाटी साखर टाकली आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकलं आहे. याचा पाक होऊ द्यायचा. काही आपल्याला तार वगैरे काही पाहायची गरज नाही, फक्त साखर विरघळली की आपल्याला दुसरी प्रोसिजर करायची आहे, पुढची प्रोसिजर. हे बघा, एक वाटी बेसन घेतलं, एक वाटी साखर आपण पाक करायला ठेवला आहे आणि आता एक वाटी बेसन घेऊया. हे चाळून घेतलं आहे बेसन, म्हणजे काही गुठली वगैरे असली काढून घे निघते ते. आणि एक वाटी तूप घ्यायचं. असे तीन जिन्नस लागणार आहेत आपल्याला आणि ड्रायफ्रूट्स, इलायची, बस, बाकी काही लागणार नाही. हे बघा, आता साखर विरघळत आली आहे. आपण तूप थोडं वितळून घेऊया, कारण आपल्याला बेसनामध्ये टाकायचं आहे ते, तर थोडं पातळच पाहिजे ते. तर मी हे थोडंसं गरम करून घेते आणि याचा व्हॉल्यूम पण वाढणार आहे. हे आधी गरम करून घ्यायचं, नंतर वाटीने मोजून घ्यायचं. मी थोडंसं उलटं काम केलं आहे, आधीच मोजून घेतलं, म्हणजे त्याचा व्हॉल्यूम थोडा वाढला आहे आता. हे बघा, थोडं तूप टाकून हे बेसन, एक वाटी बेसन भिजवून घेतलं मी आणि आता आपल्याला हे पाकामध्ये टाकायचं आहे. मी आता ही रेसिपी पहिल्यांदाच ट्राय केली आहे, पण खरंच छान होते, काही जास्त मेहनत नाही लागत, काही नाही. हे बघा, पाक झाला आहे. आता आपण हे तुपाने भिजवलेलं बेसन टाकूया याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेऊया. सगळ्यांची पद्धत वेगवेगळी आहे, कोणी आधी कसं करते, थोडा थोडा फार थोडाफार फरक राहतो सगळ्यांमध्ये. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं हे पीठ चांगलं, बेसन पीठ. आणि आता शिजायला थोडा वेळ लागतो याला, म्हणजे जसं जसं शिजेल हे तसं तसं आपल्याला ते एक वाटीत आता थोडंसं आपण टाकलं आहे याच्यामध्ये बेसनामध्ये, असं थोडं थोडं तूप टाकत जायचं आणि हलवत जायचं आणि ते ते शिजत येते मग.
असं हलवत जायचं आणि हे करायचं, तूप टाकत जायचं. त्या तुपाने ते बेसन पीठ आणि साखर चांगली शिजून येते आणि त्याच्यामध्ये जाळी पडते. जाळी जे आपण विकतचे जे आणतो ना मैसूर पाक, त्याच्यामध्ये बघा बघा कसे जाळी पडलेली असते ढोकळ्यासारखी, तशीच याला पण पडते. जेव्हा शिजत येईल तेव्हा पडेल. आता थोडी थोडी साईडला बघा कसं होते ते, जाळी अशी बुडबुडे येतात आणि तिथं हे होते, तशीच पडते सगळीकडे. असं थोडं थोडं दोन दोन मिनटांनी हे तूप टाकत जायचं आणि तूप संपून टाकायचं. एक वाटी जे तूप असते आपलं ते पूर्ण जिरू द्यायचं याच्यामध्ये, एकाच वेळेस नाही टाकायचं. एकाच वेळेस जर टाकलं तर बेसन शिजणार नाही. असं थोडं थोडं टाकत राहिलं ना तर पाक पण घट्ट होऊन येतो आणि तुपाने ते शिजून पण येते. हे बघा मी कसं टाकत आहे. तुम्ही कुठल्या याच्यातून बघता, तुम्ही केली का अशी रेसिपी कधी, तर नक्की ट्राय करून बघा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहायला पाहायला मिळेल. जर आवडला नसेल तर डिसलाईक पण करू शकता तुम्ही, असं काही जबरदस्ती नाही. हे बघा आता कसं होत आलं ना, पहिल्यापेक्षा असं घट्टसर झालं आहे हे आणि जाळी पण पडत चालली आहे. मीच म्हणजे पहिल्यांदाच करत आहे, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा म्हणजे एकच वाटी घेऊन बघितली. सगळं साहित्य एक एक वाटीच आहे. हे बघा असं हलवून घ्यायचं आणि आपल्याला एसेन्स टाकायचं आहे, म्हणजे एसेन्स पण टाकू शकतो, रोज किंवा मग इलायची. मी इलायची पावडरच टाकली आहे. शेवटी टाकायची ते, म्हणजे सम थोडंसं दोन मिनिट आधी चांगली हलवून घ्यायची आणि मग ओतून घ्यायचं ते एका याच्यामध्ये ग्रीस करून घ्यायचं आधीच. आपलं आपण कशामध्ये टाकणार आहे भांडं किंवा मग माझ्याकडे तर ते हे नाही आहे, चौकोनी भांडं नाही आहे, त्याच्यामुळे मी आपल्या याच्यामध्येच प्लेटमध्येच टाकणार आहे. पण खोलगट जर भांडं असलं तर नक्की घ्या तुम्ही, कारण खोलगट भांड्यामध्ये जर टाकलं तर त्याला चांगली जाळी येते. मला हे रेसिपी केल्यानंतर समजलं, मी आधी मला माहीत नव्हतं त्याचे हे होणार आहे म्हणून. म्हणजे जी जाळी असते ना ती प्लेन याच्यात राहत नाही, आणि जाड याच्यात जर टाकलं तुम्ही थर जाडसर याच्यात तर खूप मस्त जाळी येते त्याला. हे बघा आता ऐंशी टक्के झालेलं आहे हे मिश्रण. आणखी आपल्याला पाच एक मिनिट आपल्याला होऊ द्यायचं आहे. खूप मऊसूद झाली आहे, पण अशी एकदम जाळी नाही आली माझ्या याला. पण जाळी मी पुढच्या वेळेस तुम्हाला करून दाखवेल तेव्हा नक्की दाखवेल तुम्हाला, कारण मी काय केलं आहे प्लेटमध्ये टाकलं आहे ते प्लेटमध्ये त्याचं त्याला जाळी येत नाही. एक खोलगट भांडं घ्या, डब्बा किंवा मग काही आपल्याजवळ चौकोनी काही असलं डब्बा गिब्बा तर तो घ्या, म्हणजे त्याला. हे बघा आता मिश्रण लालसर झालं आहे बा, गोल्डन मस्त कलर आला आहे आणि खालून पण जरासं ला हे झालं आहे, शिजलं आहे चांगलं. तर आताच आपल्याला समजून जायचं की हे मिश्रण झालेलं आहे, तर आपल्याला जास्त वेळ नाही करायचा. हे बघा मी तूप लावून घेतलं. हे बघा कशी जाळी आली बघा. पण मी काय केलं आहे, अशी दाबलं आहे खाली, ते दाबल्यामुळे काय झालं, ते बुबुड बुडबुडे जे असतात ना ते फ्लॅट झाले आणि जाळी आली नाही त्याला. तर अजिबात दाबायचं नाही त्याला. आणि आपल्याला जे काही ड्रायफ्रूट्स टाकायचे ते तळाला टाकायचे, वरून जर टाकले आणि त्याच्यावर जर दाब पडला तर त्याची त्याला जाळी येत नाही. मऊसूद झाली ती, पण त्याला जाळी कमी आली आहे. हे बघा मी अशी थोडीशी गरम असतानाच काप करून घेतले, पण खायला एकदम टेस्टी आणि खुसखुशीत झाली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा किती मस्त झाले. जाळी कशा कशी का नाही आली ते सांगितलं आहे मी, पण एकदम मस्त झाली आहे चवीला. एक तोडून पाहिली मी, खूप मऊ आहे आणि च.